राज्यात सध्या 1 लाख लोकसंख्येमागे 84 डॉक्टर आहेत. सन 2035 पर्यंत आपल्याला 1 लाख लोकसंख्येमागे 100हून अधिक डॉक्टर करण्याचे साठी वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश क्षमता वाढवणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्यात विविध ठिकाणी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि 430 खाटांचे संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यात जालना, हिंगोली, धाराशिव, परभणी, नाशिक, जळगाव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा, गडचिरोली, सातारा, अलिबाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर आणि अंबरनाथ जिल्हा ठाणे या शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. मौजे सावर, तालुका म्हसाळा, जिल्हा रायगड येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय युनानी महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात नवीन शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कनिष्ठ व वरिष्ठ निवासी डॉक्टर यांच्या विद्यावेतनात तसेच मानसेवी अध्यापकांच्या मानधनात देखील भरीव वाढ करण्यात आली आहे. थ्रस्ट सेक्टरमधील उद्योगांना देण्यात येणाऱ्या विशेष प्रोत्साहनामुळे नजीकच्या काळात राज्यात अंदाजे 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार असून त्यातून 50,000 रोजगार निर्माण होणार आहे. हरित हायड्रोजन उत्पादनासाठी विकासकांबरोबर झालेल्या सामंजस्य करारानुसार 2,11,400 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्याद्वारे 55,900 रोजगार निर्माण होणार आहेत. महापे नवी मुंबई येथे 25 एकर जागेत India Gems and Jewellery Park नियोजित आहे. त्यात 2000 सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग घटकांना समावेश असून 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. त्यातून 1 लाख रोजगार निर्माण होतील. एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 28 जाहीर करण्यात आले असून या अंतर्गत 5 वर्षात 25,000 कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक आणि 5 लाख रोजगार अपेक्षित आहे. कॅप्टिव्ह मार्केट योजनेमुळे सूतगिरणी, यंत्रमाग, प्रोसेसिंग, पॅकिंग तसेच वाहतूक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे. खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले तसेच टेक्निकल टेक्स्टाईल पार्क उभारण्याचे शासनाने ठरवलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कुबा डायव्हिंग केंद्र सुरू करण्यात येणार असून बुडीत जहाजावरील प्रवाळाचे दर्शन हे त्यांचे विशेष आकर्षण असेल. या प्रकल्पासाठी 20 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यातून 800 ते 1000 स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल.
अध्यक्ष महोदय, हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो सारे जमाने को साथ लेकर चलो. दारिद्र्य निर्मूलन आणि जनतेचे राहणीमान उंचवण्यासाठी शासन, अरे कधीतरी समाधान माना.